आता येणाऱ्या चिपळूणमधील आगामी निवडणुका रत्नागिरी जिल्ह्याच्या असतील, चिपळूणच्या असतील, म्हणजेच पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि या निवडणुकांमध्ये आपण एका पक्षाचं नेतृत्व करत आहात आणि आरक्षण सभापती असेल, अध्यक्ष असेल, या आरक्षण आपण आता आले पडले सरकारमार्फत आणि येणार आहेत काही 13 तारखेला आरक्षण, तर आपण या निवडणुकीबाबत आपण काय सांगाल?
खरं तर 2022मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रत्नागिरीच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या निवडणुकीची मुदत संपली. मुदत संपली आणि त्यानंतर जवळपास आज 3.5 वर्षानंतर या ठिकाणी या पुन्हा निवडणुका होऊ घालतात. निश्चितपणे ही गोष्ट आनंदाची आहे, कारण की गेले 3-3.5 वर्ष पंचायत समित्या, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका यामध्ये लोकप्रतिनिधी नव्हते आणि गेले 3-3.5 वर्ष प्रशासन या ठिकाणी कारभार करत होते. आणि हे होत असताना आज पुन्हा एकदा या ठिकाणी चिपळूण पंचायत समितीला सभापद पदासाठी सर्वसाधारण आरक्षण पडले, तर जिल्हा परिषदला नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC महिला हे आरक्षण पडलेलं आहे. येत्या 13 तारखेला ज्या ठिकाणी जिल्हा परिषद गणने आहे आणि पंचायत समिती गणने आहे या ठिकाणी आरक्षण पडतील आणि खऱ्या अर्थानं 13 तारखेनंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या निवडणुकीचे वारे आणि जी रणधुमाळी आहे ती आपल्याला सुरू होताना पाहायला मिळेल. आणि खरंच स्वागतार्ह आहे, कारण की गेले 3-3.5 वर्षानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या.
तुम्ही शिंदे शिवसेना म्हणजे प्रमुख शिवसेना आहे तुमची शिंदे, या शिंदे गटाकडून तुम्ही आहात आणि तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या निवडणुका कशा असतील आणि तुम्ही कशा पद्धतीत यावरती विजय प्राप्त करू शकता किंवा तुमचे उमेदवार ठरवू शकता?
नाही, कसं आहे की जर आपण पाहिलं तर विशेषतः चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ पाहिला तर ह्या चिपळूण संगमेश्वर विधानसभामधल्या मॅक्झिमम जास्तीत जास्त जे जिल्हा परिषद सदस्य आहेत ते जर आपण पाहिले तर या ठिकाणी ते शिवसेनेचे आहेत. पंचायत समितीमध्ये दोन्ही पक्षांचं तुल्यबळ असं म्हणजे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना यांचं दोघांची ताकद ही बराबरीची होती. म्हणजे 9 सदस्य शिवसेनेचे होते आणि 9 सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे होते. परंतु जिल्हा परिषद तुम्ही पाहाल तर जिल्हा परिषदमध्ये आमच्या ज्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीचे जिल्हा परिषद सदस्य हे आपण पाहिले तर ते शिवसेनेचे आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद पूर्वी होती, आज देखील त्यावेळेस मोठ्या पद्धतीने शिवसेनेची ताकद आहे. आता पक्षाच्या स्तरावर पक्षाचे नेते आहेत आमचे सन्माननीय आमच्या तालुक्याचे, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे नेते सन्माननीय उदयजी सावंत साहेब आहेत, आमचे सन्माननीय रामदासभाई कदम आहेत, योगेशदादा कदम आहेत, किंवा स्थानिक स्तरावर आमच्या या ठिकाणी चिपळूणचं नेतृत्व सन्माननीय चव्हाण साहेब आहेत किंवा संगमेश्वरमध्ये बनेश साहेब आहेत, ही मंडळी निर्णय घेतील. परंतु आता ह्या निवडणुका जर युतीमध्ये झाल्या तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विजय आम्ही प्राप्त करू शकतो.
कारण की ज्या तीन प्रमुख पक्ष जे आहेत त्यामध्ये या ठिकाणी आमचा पूर्वी प्रतिस्पर्धी असलेला पक्ष हा राष्ट्रवादी आहे आणि तो आज युतीमध्ये आहे. हे दोन्ही पक्ष जर एकत्र झाले तर या ठिकाणी आम्ही 100% जागा ह्या युतीमध्ये आम्ही जिंकू शकतो.
तुम्ही काय येणारे जे काही या निवडणुकीसाठी फॉर्म भरणारे किंवा आपलं सदस्यत्व सिद्ध करणारे जे कोण असतील उमेदवार, त्यांच्यासाठी तुमचा अनुभव म्हणून तुम्ही जिल्ह्यावर काम केलं आहे, तुमचा अनुभव म्हणून तुम्ही येणारे जे फॉर्म भरणारे सदस्य आहेत त्यांच्या किंवा निवडणुकीला उभे राहणारे जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, मी ह्या विषयात सांगायचं झालं तर साहेब, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकामध्ये खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी 3 टायर सिस्टीम जी आणली, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा, यामध्ये खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघितलं तर केंद्र शासनाच्या स्कीम ह्या डायरेक्ट थेट ग्रामपंचायतीला येतात आणि ह्यांची कामं करून घेण्याची जर हे आहे, जे एजन्सी आहे त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काम करताना खऱ्या अर्थानं जो तळागाळातून जो कार्यकर्ता आलेला आहे तो त्याला या ठिकाणी काम करण्याची संधी असते आणि ज्याचा खरोखर जिल्हा परिषद गटाचा अभ्यास आहे, पंचायत समिती गटाचा अभ्यास आहे, अशा उमेदवारांनी या ठिकाणी इच्छुक राहून राहावं असं मला वाटतं.
2025 या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या काही सभापतीपद म्हणून आरक्षण झालेलं आहे, ते आरक्षण ओपन झालं आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचं आरक्षण ओपन झालेलं आहे आणि येणाऱ्या 13 ऑक्टोबरला इतर आरक्षण देखील ओपन होणार आहे. काय सांगाल या तुम्ही chiplun तालुक्याच्या संबंधी या इलेक्शन बाबत?
नमस्कार, मी नितीन ठसाळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष chiplun. आपण नेहमीच मराठी समाचार ह्या माध्यमातून चांगले विषय हाताळून न्याय मिळण्यासंदर्भात आपली भूमिका कायम असते. आपण कोविडमध्ये सुद्धा जे काही काम केले किंवा पुराच्या संदर्भात जे काम केले ते पण वाखाणण्यासारखं आहे. त्यामुळे आपण आज ह्या विषयाला हात घातलात म्हणजे नक्कीच कुठेतरी निवडणूक जवळ आलेली असणार आहे. आम्ही पण त्याच्या निवडणूक व्हावी ह्या भूमिकेतलेच आहोत. कारण शेवटी लोकशाहीमध्ये चालताना जे काय संविधानानं किंवा लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या माध्यमातून जेव्हा आपण जात असतो तेव्हा 5 वर्ष पूर्ण होतानाच नवीन इलेक्शन होऊन नवीन कमिटी असेल किंवा नवीन बॉडी तिथं फॉर्म होत असते. मग ते आपण जे धोरण अंगीकारले त्रिसूत्रीकरणाचं, ते ग्रामपंचायतमध्ये पण तसंच राहतं, पंचायत समितीच्या माध्यमातून पण तसंच राहतं, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पण तसंच राहतं आणि आमदारकीलाही तसंच राहतं. पण काही अडचणींमुळे असतील किंवा काही कोर्ट कचेऱ्यांमुळे असेल, आपल्याला 3-3.5 वर्ष ही निवडणूक लांबली. ह्या निवडणूक लांबल्याचे चांगले परिणाम, वाईट परिणाम ह्या विषयात जाणं आज काय उचित नाही. पण ही निवडणूक होऊ घालते, त्यामुळे खऱ्या अर्थानं एक विभागाला लोकप्रतिनिधी मिळण्याची संधी आत्ता परत नव्यानं उपलब्ध झालेली आहे. निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातूनच लढण्याचे संकेत आतापर्यंत तरी आमच्याकडे आहेत आणि तो निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार आहे. त्यामुळे त्या निर्णयामध्ये काय आमचं काय फार स्वारस्य नाही आहे, कारण निर्णय जो होईल तो निर्णय आम्ही महायुतीचा झाला तर त्याबद्दल त्या पद्धतीनं कामकाज करण्याची आमची मानसिकता आहे. जर आपल्याला स्वबळावर लढायची वेळ आली आणि तसे जर वरून आदेश झाले तर त्या पद्धतीनं सुद्धा निवडणुकीला सामोरं जाण्याची मानसिकता ठेवून आम्ही आहोत. निवडणुकीमध्ये आत्ताची परिस्थिती पहिल्यासारखी राहिलेली नाही. जी कट्टरता 20-25 वर्षापूर्वी होती ती आता नसल्यामुळे सगळेच उमेदवार असतील किंवा इच्छुक लोक असतील ती खेळीमेळीच्या वातावरणातच निवडणूक चिपळूणच्या वातावरणाला साजेशी अशी पार पडेल याबद्दल नक्कीच शंका नाही आहे. त्यामुळे महायुतीच्या बाबतीत लढायचं झालं तर कोणाचा बलाबल कसा असेल, काय असेल यावर सखोल चर्चा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तिन्ही पक्षाचे समन्वयक बसतील किंवा मग जी काय कोर कमिटी होईल ती फॉर्म होऊन त्याच्यामध्ये पालकमंत्री साहेब निर्णय देतील किंवा इथले स्थानिक आमदार साहेब त्यामध्ये भाग घेतील आणि त्यांच्या आदेशानुसारच आम्ही हे पुढचं इलेक्शन नक्कीच लढणार आहोत. पण ते त्यांच्या मार्गदर्शनाखालीच नक्कीच लढणार आहोत, जेणेकरून केंद्रामध्ये आता जी सत्ता आहे त्या सत्तेच्या माध्यमातून राज्यामध्ये पण एकाच विचाराची लोक आहेत, त्याच विचाराची लोकं जर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आली तर त्या विचारातूनच खऱ्या अर्थानं विकासाची गंगा तळापर्यंत येऊ शकते. त्यामुळे आमची पण मानसिकता हीच आहे की महायुतीच्या माध्यमातूनच जर इलेक्शन झालं तर आपण खऱ्या अर्थानं जो विकासाचा निधी जो आहे तो निधीचा ओघ असाच अखंडित आपण खाली ग्रामपंचायतपर्यंत खऱ्या अर्थानं जिथे विकास घडवून आणला जातो तिथपर्यंत आपण आणू शकतो.
काय सांगाल तुम्ही येणाऱ्या निवडणुकांमध्ये जे लोकप्रतिनिधी म्हणून अर्ज दाखल करणार आहेत किंवा जो उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार आहेत ते कसे असावेत याबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं उमेदवार कसा असावा हा उमेदवार इच्छुक असणाऱ्यांनी आपण किती तळात आहोत किंवा एखाद्याला पाडण्यासाठी उभं राहण्यापेक्षा एखादा जर खरोखर चांगला काम करत असेल तर त्याला पाठिंबा देणं कुठंतरी गरजेचं आहे. कारण ह्या निवडणुकीमध्ये उमेदवारांचा कस लागत असतो, त्यांनी केलेल्या राजकीय कामाचा असेल, सामाजिक कामाची दखल घेऊन लोक त्याच्या मागे उभी राहत असतात आणि प्रत्येक निवडणुकीचं गणित हे वेगळं असतं. पंचायत समितीचं गणित वेगळं राहील, जिल्हा परिषदचं वेगळं राहील. आपण अशी पण मतमतांतरं बघितलीत की जिल्हा परिषदला वेगळ्या पक्षाचं निवडून आलेला आहे, पंचायत समितीला त्याच ठिकाणी दुसऱ्या पक्षाचं निवडून आलेला आहे. म्हणजे कोणी किती उभं राहील ते लोकांच्या संपर्कात किती आहे किंवा लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा जो माणूस आहे त्याचीच हे खऱ्या अर्थाने इलेक्शन राहील आणि त्या ह्याच्यामध्ये सुद्धा लोकच खऱ्या अर्थानं त्या उमेदवाराला मतं देतील. मला वाटतं पक्ष म्हणण्यापेक्षा आज लोकांमध्ये लोकांना जी गरज आहे, लोकांच्या अडीअडचणी आता भेडसावत आहेत, त्यामध्ये जो उभा राहतोय त्याच्या मागेच लोक ठामपणे उभे राहून त्याला मतदान करतील. आणि अशा लोकांनीच खरं तर पात्र असणाऱ्या स्वतःला म्हणजे कसं होतं आताच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांना असं वाटतं की जिल्हा परिषद लढवणं सोपं आहे किंवा जिल्हा पंचायत समिती लढवणं सोपं आहे, पण खऱ्या अर्थानं जेव्हा आपण निवडणूक लढवतो, मी पण आतापर्यंत चार एक निवडणुका लढवल्या, पण निवडणूक लढवल्यानंतरच आपल्याला लोकांचा खरा अंदाज येतो की खरोखर लोक आपल्या मागे राहतात, आपल्यावर राहतात किंवा लोक आपल्यावर राहण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं, ह्या गोष्टीची कुठंतरी पडताळणी होणं गरजेचं आहे.
तरी लोकांमध्ये राहणारा की जो लोकांच्या अडीअडचणीला धावणारा असेल त्यानंच उमेदवारी म्हणून त्याच्यात भाग घ्यावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं लोकांची सेवा किंवा लोकांच्या कामाच्या माध्यमातून विकास साधता येईल असाच उमेदवार तिथं असावा.
2025 या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्यामध्ये पंचायत समिती सभासद पदाचं देखील आरक्षण पडलेलं असून जिल्हा परिषद आरक्षण निघालेलं असून 13 ऑक्टोबरला इतर आरक्षण ओपन होणार आहेत आणि आपण आपला काँग्रेस पक्ष याबाबत आपण तालुक्यावर नेतृत्व करत आहात, आपण काय सांगाल, कशी निवडणूक असेल?
2025 जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका ह्या संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळ्या प्रकारे निवडणुका होणार आहेत. कारण लोकसभेला आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून लढलो. आता जवळजवळ 9 जिल्हा परिषद आहेत, 8 पंचायत समिती आहेत. आम्ही सगळीकडं आमच्या कार्यकर्त्यांना स्वतंत्र तयारी करायला सांगितलेली आहे की आपली चाचपणी करा, जनतेपर्यंत पोहोचा आणि आपल्याला जे कोण इच्छुक आहेत त्यांच्या बैठका आम्ही या 8 तारखेला आमच्या पक्षाचे निरीक्षक येत आहेत. जिल्हा परिषद गटवाईज आम्ही बैठका चालू करत आहोत. काही जिल्हा परिषद आम्ही लढवण्याची तयारी केलेली आहे. तसंच महाविकास आघाडी म्हणून तिन्ही नेते ज्या वेळेला एकत्र बसणार आहेत तालुक्याची पंचायत समिती जिल्हा परिषद अध्यक्षांचं आरक्षण झालेलं आहे, पण खालचं आरक्षण व्हायचं बाकी असल्यामुळे या 8 दिवसात सगळ्या महाविकास आघाडी बैठका वगैरे घडामोडी घडतील. त्यामध्ये जे कोण आमचे इच्छुक असेल आणि प्रबळ दावेदार असेल त्यांना आम्ही संधी देणार.
प्रबळ दावेदार आणि इच्छुक आपण असं आता बोललात, मी आपणास असं विचारतो की हा उमेदवार कसा असावा याबद्दल आपण काय सांगाल?
उमेदवार म्हणजे त्याचा जनसंपर्क दांडगा असावा पाहिजे, तो सर्वसामान्य जनतेच्या सुखादुखात सहभागी असणारा पाहिजे, त्यांनी लोकांचं म्हणणं जनतेचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे की जी काय आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत गटामध्ये जी काय कामं शिल्लक असतील किंवा जी कामं लोकांना अपेक्षित असतील ती त्या सदस्यांनी कामे पूर्ण करावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि तो आमचा जो उमेदवार असेल तो नेहमी जनसंपर्कातला पाहिजे आणि जनतेत राहणार पाहिजे किंवा बाहेरून मुंबईत राहणार आणि इथं निवडणूक लढवणार अशा प्रकारचं होता कामा नये.
मला सांगा की आता विकास आघाडी आणि महायुती हा दोन पॅटर्न आहे, तर या दोन पॅटर्नची जर तुरस्ताप्रमाणे झाली तर तुमचं कसं मत असेल?
ज्या 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समिती आहेत, शक्यतो असं वातावरण आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती होऊ शकते. दोन्ही बाजूचे प्रयत्न चालू आहेत की जास्तीत जास्त करून आघाडी व्हावी, कारण भविष्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका पुढील ज्या काही येणार आहेत, त्यावेळेला जर आपला उमेदवार जिंकायचा असेल तर आपले सदस्य असणं गरजेचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी होण्याची शक्यता जास्त आहे.
नमस्कार कदम साहेब, काय सांगाल आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता आगामी 2025च्या सुरू होत आहेत, दरम्यान आरक्षण देखील पडलेले आहेत पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद गट आणि यांचे अध्यक्षपद आणि सभापतीचे आरक्षण पडलेले असून पुढील 13 ऑक्टोबरला काही आरक्षण ओपन होणार आहे. तर या सर्वांचा निवडणुकीचा विचार करता तालुका पातळीवर आपलं काय निरीक्षण असेल पत्रकार म्हणून?
स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल काही वर्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर वाजलं <clears throat> आणि त्याची तयारी पण सुरू झाली. तुमचं म्हणणं बरोबर आहे. राजकीय दृष्ट्या याचा विचार करता, म्हणजे राजकारणाच्या दृष्टीने दोन मुद्दे येतात की महाविकास आघाडी आणि महायुती, बरोबर आहे. त्यामुळे जो काही गोष्ट चर्चेली जाते महायुती होणार किंवा नाही होणार, तर माझं एक ऑब्झर्वेशन काही दिवसातलं आहे असं आहे. कारण कालच पालकमंत्री उदय सामंत म्हणजे शिवसेनेचे नेते आहेत शिंदे गटाचे, ते म्हणाले होते की आम्ही करू, म्हणजे अजून त्यांनी करू न करू ह्याच्यामध्ये आहेत, पण मला वाटत नाही ती युती होईल म्हणून. अशी शक्यता फार कमी आहे, म्हणजे अगदीच नाही म्हणत नाही, पण फार दाट शक्यता कमी आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये. याचं कारण मुख्य असं आहे की दरवेळेला इच्छुकांची संख्या खूप वाढत असते आणि प्रत्येक पक्षातील जे हे म्हणतो आपण जे कार्यकर्ते आहेत, एकदम प्रामाणिक कार्यकर्ते ज्यांनी जीव तोडून काम केले असतं, त्यांची अपेक्षा आकांक्षा असते की आपल्याला किमान स्थानिक स्वराज्य संस्था आमचा हक्क आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये लढावं. तर युती झाली किंवा आघाडी झाली तर होतं काय की एका कोणातरी तिघा ह्याच्यामध्ये चान्स मिळतो, तीन किंवा ह्याच्यामध्ये, आणि बाकीच्यांना मग ते काम करावं लागतं. पण हल्ली आता त्या आकांक्षा आणि अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, त्यामुळे मला फार शक्यता आणि नाराज करण्याची आपल्या कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना नाराज करण्याची ही रिस्क ही लोकं घेतील असं मला वाटत नाही.
तर मला सांगा की आता 3.5 वर्षांजवळजवळ या निवडणुका लागत आहेत आणि दरम्यानच्या मागच्या काळामध्ये शिवसेनेचे सदस्य असतील, जिल्हा परिषदला बऱ्यापैकी होते, पंचायत समितीला होते, तर आता बाजू कशी असेल?
हां, म्हणजे तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं म्हणत असाल तर बरोबर आहे. आपल्या तालुक्यापुरतं जर मर्यादित बोलायचं झालं, म्हणजे विधानसभा क्षेत्र मी पकडतो त्यामध्ये, तर पदाधिकारी किंवा नेते सोडून गेले ही फॅक्ट आहे, म्हणजे ती काही नाकारता येण्यासारखी सर्वांच्या समोर आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात. मात्र कार्यकर्ता जाग्यावर अजूनही आहे ही गोष्ट विसरता कामा नये. ग्राउंड बेसचा जो कार्यकर्ता आहे तो अजूनही आपल्या मूळ पक्षाशी तिथे प्रामाणिक राहिला आणि तो तिथे घट्ट उभा आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की अजून चॅलेंज संपलंय कोणाचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं. आणि कदाचित एक सहानुभूती म्हणून किंवा तो जो कार्यकर्ता आहे तो जीव तोडून आपल्या पक्षाला उभारी देईल अशी शक्यता नाकारता येत नाही.
नक्कीच. आता या निवडणुकांमध्ये जो उमेदवार अर्ज भरणार असेल तर एक जनतेच्या निरीक्षणातून आणि तुमच्या निरीक्षणातून कसा असावा तो उमेदवार, याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच आपल्या सर्वांना माहिती आहे की जो उमेदवार म्हणून जातो किंवा जो उभा राहतो त्याचं चारित्र्य म्हणजे सामाजिक चारित्र्य अत्यंत स्वच्छ असलं पाहिजे, निष्कलंक असलं पाहिजे, त्यांनी लोकांसाठी काम करण्याची त्याची वृत्ती असली पाहिजे, लोकांसाठी वेळ द्यायला पाहिजे भरपूर, कुठचंही कारण न देता त्यांनी वेळ दिला पाहिजे. आणि मुळात म्हणजे विकास कामांची, विधायक कामांची त्याला चांगली माहिती पाहिजे. म्हणजे आपल्या भागातल्या म्हणा, त्याच्या एरियातल्या किमान तिला माहिती पाहिजे, तालुक्याचा अभ्यास पाहिजे, चिपळूण तालुक्यामध्ये भौगोलिक परिस्थिती काय, ऐतिहासिक परिस्थिती काय आहे, विकासात्मक परिस्थिती काय आहे, कामं कुठची व्हायला पाहिजेत, आपल्या भागात कुठची कामं रखडलेली आहेत, लोकांना कुठच्या गोष्टींचा त्रास होतोय कामांचा, हा सगळ्याचा स्टडी असलेला, अभ्यास असलेला हा उमेदवार असला पाहिजे आणि तोच निकष लावून त्यांनी पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतंय.